माण तालुक्यातील भाटकी गावच्या महिला पोलीस पाटील आणि सातारा जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा हर्षदा अजित शिर्के या सध्या त्यांच्या मानधनावरून वादाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. हर्षदा शिर्के या पोलीस पाटील म्हणून भाटकी गावचं काम पाहत आहेत. त्यातच त्या माण पंचायत समितीच्या उमेद विभागांतर्गत I C R P म्हणून देखील काम पाहत होत्या. नुकताच त्यांनी आपल्या I C R पीच्या कामाचा राजीनामाही दिला आहे. एकीकडे पोलीस पाटील हे पद जरी पूर्ण शासकीय नसले तरी त्यांना मिळणारा पगार किंवा मानधन हे शासकीय असते. असे असताना हर्षदा शिर्के यांना I C R P म्हणून काम करत असताना माण पंचायत समिती उमेद विभागामधून मिळालेल्या माहितीनुसार शासकीय पगाराचा लाभ मिळवला आहे. एकीकडे पोलीस पाटील हे जरी मानधनी पद असलं तरी पोलीस पाटलांना शासकीय मानधन मिळते. त्यानुसार पोलीस पाटील इतर शासकीय मानधनाचे काम करू शकत नाहीत. मात्र त्यांना तसे काम करावयाचे असल्यास संबंधित प्रशासनाकडून त्यांना तशी परवानगी मिळवावी लागते. मात्र हर्षदा शिर्के यांनी प्रशासनाला गाफील ठेवून स्वार्थापोटी दुहेरी शासकीय लाभ मिळवल्याचे लोकांचे म्हणणे आहे. त्यांच्या आधी भाटकी गावात I C R P म्हणून काम करणाऱ्या तेजश्री शिर्के यांच्या जागी हर्षदा शिर्के या कशा नियुक्त झाल्या हा संशोधनाचा विषय आहे. I C R P म्हणून नियुक्ती मिळाल्यानंतर हर्षदा शिर्के यांनी पोलीस पाटील म्हणून शासकीय मानधन मिळत असताना देखील पंचायत समितीच्या उमेद विभागांतर्गत I C R P म्हणून काम करून शासकीय पगार मिळवला. या गोष्टीची दखल घेऊन संबंधित विभागांचे प्रशासकीय प्रमुख भाटकी गावच्या पोलीस पाटील हर्षदा शिर्के यांच्या बाबतीत काय निर्णय घेणार? हर्षदा शिर्के यांना प्रशासनाला गाफील ठेवून घेतलेल्या दुहेरी शासकीय मानधन आणि पगाराबाबत कोणत्या कारवाईला सामोरं जावं लागणार? प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर आणि गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे हे हर्षदा शिर्के यांनी घेतलेल्या दुहेरी शासकीय लाभाबद्दल कोणता निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण माणखटाव तालुक्यासह जिल्ह्यातील पोलीस पाटील आणि जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.